श्री स्वामी समर्थ. तर मस्त सकाळ सकाळची ना परी सकाळच्या शाळेला आली होती शनिवारची. मी खिडकीतनं आणाय गेल्या व्हिडिओ केला आहे तिचा. 12:30 वाजता मी तिला आणाय गेली होती. परीच पप्पा तिला सोडाय गेलं तर म्हणलं बघू ही काय करते. मी नसती की शांत बसत असती ती. नंतर संध्याकाळी का नाही मग मी स्वामींच्या मंदिरात आली होती दर्शन घ्यायला छान अशी तयार होऊन. आज पौर्णिमा तुम्हाला तर माहिती आहे, जर पौर्णिमेला मी स्वामींच्या मंदिरात असते. आणि नंतर मग छान आम्ही आरतीही झाल्यानंतर मस्त सगळ्यांनी पायाही पडून घेतलं आणि मग सगळे लाईनीत बसलो जेवायला. आणि खूप छान प्रसाद होता. आम्ही सगळ्यांनी मस्त असं जेवणही केलं आणि डायरेक्ट देवीच्या मंदिराकडे गेलो. तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच असेल की औंधची यात्रा आहे. आजपासून 8 दिवस यात्रा आहे, 8-15 दिवस. आणि आज आहे ना दीपमाळ होती आणि इतकी गर्दी होती ना इथं बाहेर पालखी देवीची निघालेली. आणि मस्त असं आम्ही सगळ्यांनी जाऊन दर्शन घेतलं. इतकी गर्दी होती ना. आणि मग मी आतमध्ये पण गेली आणि इकडं बघा देव मंदिराच्या बाहेरच ना दीप लावायचे चाललेले दिवं सगळे ह्याच्यावरती दीपमाळ म्हणतात त्याला. आणि खरंच खूप जास्त मोठी होती दीपमाळ. आणि गर्दी तर काय बोलायलाच नको, प्रचंड गर्दी होती. म्हणजे आजपासूनच यात्रा चालू झाली आहे. तर बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉग.